हाय, नमस्कार मित्रांनो, मी पंकज पाटील आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण निघालेलो आहोत हैदराबादला. हैदराबादला जाण्यासाठी निघालेलो आहोत. सो मित्रांनो, चार दिवस आपली ट्रिप असणार आहे. या चार दिवसाच्या ट्रिपमध्ये खूप धमाल मस्ती करणार आहोत आपण. सो आमचे अ, पूर्ण हैदराबादची पूर्ण एक सिरीज येईल. सो मित्रांनो, सर्व आमचे व्हिडिओ सर्व भरभरून पहा. आपल्याबरोबर आहे अन्नू आणि पाठीमागे प्रथम.
ऍक्च्युली सकाळचे वाजलेले आहेत चार, पण सगळ्यांचा जोश असा भरभरून आहे. कालच आम्ही दिवाळीचं लक्ष्मीपूजन केलेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत सकाळी चार वाजता. म्हणजे मी तर अडीचला उठली आणि तयारी वगैरे करून सगळं निघालेलो आहोत आम्ही. सो हाऊस the जोश?
हाय.
प्रथम. तर असं सगळं आता मस्त आनंदी वातावरण आहे आणि आमची निघालेली आहे ट्रिप, है ना? तर आम्ही निघालेलो आहोत आमच्या ट्रिपवर आणि ही सगळी आमची ट्रिप, आमचं हे सगळं ट्रॅव्हलिंग आम्ही तुमच्या बरोबर शेअर करणार आहोत. So stay tune with us. हा की नाही? तर कुठे पोहोचलोय आपण?
आता सोलापूर.
सोलापूरला. आणि किती वाजलेत?
आता साडेनऊ.
साडेनऊला सोलापूर. अरे वा.
हम्म, सोलापूरला आपण स्टे करणार होतो आणि आपण हैदराबाद
हो, दुसऱ्या दिवशी हैदराबादला जाणार होतं.
आणि हैदराबादला डायरेक्ट जायचा विचार केल्यानंतर सोलापूर किती जवळ वाटते.
हो ना.
अजून एक मला वाटते,
हो, एरवी तुला बारा बारा तास लागायचे सोलापूरला जायला.
पण आज काही गर्दी एवढी नाही आहे, त्यामुळे तो एक स्पीड चांगला मिळाला गाडीला.
हम्म. हो.
शंभरच्या खाली उतरलोच नाही, त्याच्यामुळे फास्ट आलो.
हम्म, बरोबर.
आता थोडंसं जरा कॉफी आणि जरा थोडंसं नाश्ता काहीतरी केला पाहिजे ना, कारण जरा गाडीमध्ये आता पेट्रोल भरलंय, तसं ह्या गाडीत पण काहीतरी पेट्रोलची गरज आहे.
काय आहे? पेट्रोल दिसतंय आम्हाला भरलेलं ऑलरेडी.
अन्न कुठे आलोय आपण आता?
आता आपण ऑलमोस्ट हैदराबादला पोहोचलेलो आहोत आणि आपण एका हॉटेलमध्ये थांबलो. आता भूक लागले कारण वाजलेले आहेत दोन. ऍक्च्युली आम्हाला वाटलं की आम्ही रात्री आठ नऊला वगैरे हैदराबादला पोहोचू, पण आता वाटतं की दोन तासामध्ये आम्ही पोहोचू. त्यातला पण तासभर इकडे जाईल, सो तीन तासात आम्ही पोहोचू. आणि जर आम्ही वेळेत पोहोचलो, म्हणजे पाचच्या आधी पोहोचलो आणि आमचं हॉटेलचं जर झालं, हॉटेलचं थोडं पेंटिंग आहे आमचं, तर ते एकदा झालं तर मग आम्ही संध्याकाळी चार मिनारला जाऊ, है ना?
तो प्रथम आताच उठलाय झोपेतून, गाडीमध्ये बसल्यापासून झोपलाच होता तो पूर्ण.
पूर्ण प्रवास.
सो आता जेवायला थांबलो, त्यामुळे आता उठलाय तो. ठीक आहे, ट्वेंटी फोर हॉटेलचं नाव आहे, हॉटेल ट्वेंटी फोर. त्या हॉटेलमध्ये जेवायला थांबलोय आपण. मेन्यू वगैरे जरा चांगला दिसतोय, बघूया काय ऑर्डर तर केलंय जेवणाची, कशा प्रकारे जेवण आहे ते बघूया.
हे क्रीम
मग काय काय ऑर्डर केलंय?
हे आहे पेपर गार्लिक सूप हा आणि मसाला पापड आणि आता डाळ पालक येणार आहे आपली आणि येणार आहे मशरूम मसाला आणि तंदुरी रोटी. बाकी मग राईस खायचा की नाही आपण रोटीच्या क्वांटिटीवर ठरवणार.
ओके, कसं वाटतंय ते टेस्ट आहे का चांगलं?
हे छान आहे.
काय सूपचं नाव आहे? Garlic
Pepper garlic
pepper garlic. काय प्रथम कसं आहे सूप?
Garlic garlic.
फक्त गार्लिक आहेत काय?
मस्त आहे. हा, मस्त आहे.
प्रथमला आवडलेला दिसत नाही.
विशेष विशेष म्हणजे याच्यामध्ये ते अजिनोमोटो आणि ते सोया सॉस वाले ते मसाले लागत नाहीयेत, है ना, म्हणून प्रथम
हा, म्हणून ते प्रथमला आवडत नाहीये.
नाही, चांगलं आहे, पण घसा जरा हे झालाय, गरम झाला घसा.
हा स्पायसी आहे गार्लिक आणि पेपरमुळे, पण छान आहे. मंचाव सूप पेक्षा छान.
सो मित्रांनो, यांचं जे सूप होतं ते जबरदस्त होतं, खूप छान होती क्वालिटी.
स्पायसी आणि गार्लिक तर एवढं टाकलेलं की त्यांचं पेपर गार्लिक लिहिलेलं, ते पेपर गार्लिक मिळेल.
जसं पाहिजे होतं तसं मिळालं. प्रथमसाठी ते एक नंबर होतं.
पण प्रथमने संपवला नाही, प्रथमने आम्हाला दिलं. प्रथमला असं मंचाव सूप हे ते असं सगळं आवडतं प्रथमला. हे टोटली हेल्दी होतं, याच्यात अजिनोमोटो नव्हतं तर ते आमच्याकडे ढकलून देत होतं, है ना. आणि पापड आमचं ओढण्यात आलेलं.
काय काय आलंय जेवण?
मशरूम मसाला, डाळ पालक आणि तंदुरी रोटी.
जेवणाची क्वालिटी चांगली आहे ना?
सूप चांगलं होतं, तर हे बघते छान.
मिरच्या आहेत, पण मिरच्या मी फ्राय मिरच्या सांगितल्यात. सो चला जेवण स्टार्ट करूया, कारण पाच वाजेपर्यंत हैदराबादला पोचायचा प्लॅनिंग आहे. सो राईस कुठला मागवलाय?
आता ही मशरूम बिर्याणी मागवली, मी तर खाऊन बघितली नव्हती, या दोघांनी खाल्ली आहे, दोघे छान बोलतायत. बघते खाऊन.
का नाही,
महत्वाचं म्हणजे मशरूम खूपच फ्रेश आहे, जे जाणवतात फ्रेश आहे. आणि भाजी जी होती यांची त्याच्यामध्ये त्यांची कोथिंबिरीच्या ऐवजी मेथी लागते मला, मेथी टाकलेली त्यांनी मशरूममध्ये, खूपच मस्त लागते.
गार्लिक खूप वापरलंय, मस्त वाटतंय गार्लिक.
सगळ्या ह्याच्यात गार्लिक
छान आहे जेवण.
खूप छान आहे. म्हणजे मला राई राईस खायची एवढी इच्छा नव्हती, कारण पहिल्या दोन तीन गोष्टी एवढ्या ऑसम होत्या आणि खरंच पोट पण भरलं होतं, पण आता राईस पण छान लागायला लागलाय. मस्त आहे राईस.
रोटी खूप छान होती. त्यानंतर त्यांचं भाज्या पण छान होत्या आणि हा जो राईस आहे ना, मशरूम बिर्याणी, ते पण अप्रतिम आहे, छान आहे.
प्रथम तुला कसं वाटलं सगळं? एव्हरीथिंग. तर आता आम्ही जेवून मस्तपैकी निघालेलो आहोत. जेवण खरंच खूप अप्रतिम होतं, म्हणजे अपेक्षा नव्हती. आम्ही खूप वेळचा बघत होतो, हॉटेल कुठेच चांगलं दिसत नव्हतं आणि ह्याचे बॅनर होर्डिंग्स खूप आधीपासून बघत होतो आम्ही. तर नंतर विचार केला की एवढे होर्डिंग्स लावलेत, मे बी बेटर असेल हे. तर मग आम्ही गेलो आणि it is much better than we thought. हा, तर हे आम्ही विचार करत होतो त्याच्यापेक्षा खूपच छान निघालं. जे जे मागवलेलं ते सगळं खूप छान होतं. मशरूम फ्रेश लागत होते, म्हणजे नॉर्मली आपण खातो मशरूम हॉटेल्समध्ये, पण हे एकदमच फ्रेश होते. मे मशरूममध्ये त्यांनी मेथी टाकलेली. मेन्यू पण त्यांचा खूप छान होता. डाळ पालक आणि वेगवेगळ्या डाळी, राईसचे पण खूप प्रकार होते. मोरिंगा राईस, कढीपत्ता राईस, टोमॅटो राईस, घी राईस, कर्ड राईस. तर थोडा म्हणजे साऊथचं फील यायला सुरुवात झालेली आहे. सूप होतं ते गार्लिक पेपरवालं सूप पण खूप मस्त होतं. सगळं छान होतं. तंदुरी रोटी मेन म्हणजे मैद्याची नव्हती, गव्हाची होती आणि खूपच सॉफ्ट होती. म्हणजे एवढी सॉफ्ट रोटी आजकाल चपात्या पण एवढ्या सॉफ्ट देत नाहीत हॉटेलमध्ये, तेवढी छान मऊ तंदुरी रोटी होती. सगळ्यांना जेवण खूप आवडलं आणि सगळ्यांना सगळं आवडलं. फक्त प्रथमला मग ते आधीचं सूप होतं ते थोडं कमी आवडलेलं, कारण त्याच्यात अजिनोमोटो नव्हता. Otherwise everything is so nice. तर जर तुम्ही अ, सोलापूरवरून हैदराबादच्या दिशेने येत असाल आणि तुम्हाला वाटेत खायचं असेल कुठेही, तर मला वाटतं की खूप भूक लागली असेल तरी किंवा नसेल लागली तरी तुम्ही ह्या हॉटेलचा जरूर विचार करा. सगळंच छान आहे. फूड पण, फूड तर मी तुम्हाला सांगितलंच किती छान होतं. टॉयलेट्स पण क्लीन आहेत आणि अ, ज्या भांड्यांमध्ये ते जेवण वाढतात म्हणजे क्रॉकरी पण छान होती. प्लास्टिकच्या प्लेट्स वगैरे नव्हत्या. असं पण प्लास्टिकच्या प्लेट्स असल्या की अर्धा मूड आमचा तिथेच जातो. तर इथे प्लास्टिकच्या प्लेट्स नव्हत्या. छान यांनी ते क्रॉकरीमध्ये दिलेलं सगळं, त्यामुळे खरंच छान होतं. तुम्ही जर असाल या रोडवर आणि जात असाल हैदराबादच्या दिशेने तर नक्की या हॉटेलला व्हिजिट करा.
हॉटेल Twenty four.
Hotel twenty four नावं ऐकून तर असं वाटतं की मे बी हे ट्वेंटी फोर आवर्स ओपन असेल, ते काही मला माहीत नाही, पण तुम्हाला दिसलं चालू आहे तर नक्कीच जा.
सो अजून आम्हाला वेळ आहेच जाण्यासाठी. तेरा किलोमीटरसाठी बेचाळीस मिनिटं दिसत आहेत. आणि ही आहे समोर हैदराबादची ट्रॅफिक. इकडे आहे हा हैदराबादचा दगडधोंड्यांचा ढीग आणि इकडे आहे हायटेक सिटी ची सुंदर एक बिल्डिंग दिसते. ॲक्च्युली व्हिडिओ काढायच्या आधी बऱ्याचशा अशा खूप छान छान बिल्डिंग्स गेल्या आणि छान वाटतंय आता इकडे आल्यावर. तर कधी एकदा हॉटेलवर पोहोचतोय असं झालं आम्हाला, खूपच जीव थकलाय. आणि हे इथे व्हिडिओमध्ये ॲक्च्युली तितकंसं दिसत नाहीये, पण इथे आहे हैदराबाद आयकिया. ही आहे ती आयकियाची बिल्डिंग आहे. वरून जायचं ना. तर ही आहे आयकियाची. ॲक्च्युली आम्ही बघत होतो.
आपल्या गाडीला सेवन हवी होती यार.
तर हे बघितलं की कळतं आपल्याला की हैदराबादला हायटेक सिटी पण का म्हणतात. तर असं काहीसं हे गर्दीमध्ये गर्दीमधलं आणि ट्रॅफिकमधलं हैदराबाद आहे. उंचच उंच बिल्डिंग्स आणि त्याच्यामध्ये बरेचसे ऑफिसेस, सगळीकडे मॉल्स आहेत, हॉटेल्स आहे. इकडे हे I T सीचं ऑफिस, ऑफिस नाही सॉरी हॉटेल ना. इथे I T सीचं आहे. I T C
collar
कोहिनूरच असणार. सो हे ते आहे.
बोल.
मित्रांनो, फायनली आपण आता पोचलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनजवळ. सो कटरिया म्हणून एक हॉटेल आहे, कटरिया, त्या हॉटेलमध्ये आता पोचलो आहे आपण. सो तुम्हाला आतला व्ह्यू वगैरे सर्व दाखवतो, कशा प्रकारे हॉटेल वगैरे आहे ते. सो मित्रांनो, गाडी आपली इथे पार्क केलेली आहे. मित्रांनो, हे हॉटेल आहे जिथे आपण रूम घेतलेला आहे, कटरिया म्हणून हॉटेल आहे. चला आतमधून तुम्हाला सर्व व्ह्यूज दाखवतो कशा प्रकारे हॉटेल आहे ते. सो हे हॉटेलचा एंट्रन्स आहे, हा सर्व रिसेप्शन एरिया आहे हॉटेलचा.
तर आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत हॉटेलमध्ये आमच्या. तर हॉटेल आम्ही बुक केलेलं आहे हैदराबाद हार्ट ऑफ सिटीमध्ये आणि हॉटेलचं नाव आहे हॉटेल काटरिया अँड टॉवर्स. तर हे खूप मोठं हॉटेल आहे, जसं तुम्ही बघितलंच, ते छान आणि प्रशस्त हॉटेल आहे. तर आम्ही रूम बुक केलेली आहे इथे आणि तुम्हाला रूम टूर देतो मी. तर इथे एंट्री केल्या केल्याच इथे त्यांनी टॉयलेट आणि अटॅच बाथरूम दिलेलं आहे. तर हे अशा प्रकारे आहे. त्यानंतर एंट्रीलाच त्यांनी स्टोरेज दिलंय, which is not that good I must say, है ना. हॉटेल मला वाटतं चांगलं असलं तरी जरा जुनं दिसतं. इथे त्यांनी टी काउंटर दिलेलं आहे आणि बेसिक ज्या वस्तू टी काउंटरवर असतात त्या ठेवलेल्या आहेत. चहा कॉफीचे सॅशेस आणि केटल आहे, इलेक्ट्रिक केटल, पाण्याच्या बॉटल ठेवलेल्या आहेत. बाय the way हे त्यांचं नाही, आमचं आहे.
आणि इथे खाली पण स्टोरेज आहे. स्टोरेज म्हणजे फक्त नावालाच त्यांचं स्टोरेज आहे. त्यांनी भिंतीमध्येच हे असं कपाटं केले, त्याच्यामध्ये काय सामान ठेवायचं, त्याच्यामध्ये काय सामान ठेवायचं याचा तर मला प्रश्नच पडलेला आहे. आणि रूम तुम्ही बघू शकता, ऐस पैस आहे, जागा खूप आहे, पण बेड माझ्या हिशोबाने थोडा छोटा दिलाय. क्वीन साईज बेड आहे हा. इकडे इकडे हे विंडोज तर दिलेले आहे, पण विंडो म्हणू शकतो का आपण, कारण हे उघडत नाहीये, तर फक्त इकडे ग्लासेस लावलेत त्यांनी. आणि थोडा मला व्हेंटिलेशनचा इश्यू वाटतंय ना. तर अशा प्रकारची इकडे एक विंडो आहे, एक विंडो इथे पण आहे, तिथून पण व्ह्यू दिसतोय, पण आजूबाजूला सगळी सगळ्या बिल्डिंग्सच असल्यामुळे इकडे जास्त काही बघायला नाहीये. एक स्विमिंग पूल आहे त्यांचा स्वतःचा, तो मला वाटतं फर्स्ट फ्लोअरवर आहे, ज्याच्यात आता प्रथम गेलेला आहे आणि तिथे त्याचं चालू असेल मस्त, सात वाजेपर्यंत ऍक्सेस आहे, तर तो त्याचा वापर भरभरून करणार आहे. इथे एक कॉफी टेबल दिलेला आहे, बसायला दोन सोफे आहेत आणि bed which is quite comfortable. तर ही आहे आमची रूम टूर. रूम छान आहे. फेअर जे आहे रूमचं ते मला वाटतं थोडंसं कॉस्टली आहे, कारण चार हजार दोनशे रुपये पर नाईट आम्ही पे करतोय. ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे त्याच्यामध्ये ऑफकोर्स, आणि हे तीन लोकांचं आहे. चार हजार दोनशे. आणि बाहेरून जो हॉटेलचा अप्रोच होता त्याच्यावरून मला वाटलं की असेल फार काही अमेझिंग, पण मला वाटतं मुंबईच्या हिशोबाने ह्यांनी इकडे रेट लावलाय, असेलही तसा रेट, कारण आम्ही एकदमच सिटीमध्ये आहोत, आजूबाजूला सगळे महागडे, म्हणजे हा एरियाच महागडा आहे. आम्ही जेव्हा इकडून येत होतो तर मला एक मुंबईला आपल्याला कसं बीकेसीचा फील येतो, बीकेसीला गेल्यावर सगळ्या कॉर्पोरेट बिल्डिंग असतात वगैरे, असं सगळं इकडे होतं, त्यामुळे हा तसा महागडाच एरिया आहे आणि त्याप्रमाणे ॲक्च्युली हा रेट बरोबर आहे. माझ्या हिशोबाने थोडासा कॉस्टली झाला, पण ठीक आहे, एन्जॉय करायला आलोय, एन्जॉय करूया. आणि बाकी काय आहे, उद्या ब्रेकफास्ट अनलिमिटेड असल्यामुळे आम्ही तर वसूल करू आणि तुमच्याबरोबर शेअर करू काय आहे ब्रेकफास्टमध्ये. Good morning from Hyderabad. आता आम्ही आहोत हैदराबादमध्ये. काल तुम्हाला दाखवलेलं हॉटेल आम्ही रात्री सोडलेलं आहे. रात्री ॲक्च्युली बऱ्याच गोष्टी झाल्या ज्या आतापर्यंत शेअर नाही केल्या. आम्ही रात्री ते हॉटेल सोडलं, दुसऱ्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि हे छान हॉटेल आहे. इथे ही बाल्कनी पण आहे, तिथे नव्हती. तिकडे जसं मी दाखवलं कालच्या व्हिडिओमध्ये, तिथे खिडक्या ओपन करायला सोर्स नव्हतं, त्यामुळे एकदमच व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम वाटत होता मला आणि काय माहिती थोडं सफोकेट व्हायला होत होतं, त्यामुळे मी ते हॉटेल सोडलं. आणि नशीब मला पंकज आणि प्रथम आले माझ्यासोबत निघून.
माझं पेमेंट तिकडे अडकलेलं आहे ऍक्च्युली, अजून ते देतील म्हणाले, पण आता दुसरा रूम बुक केलेला आहे आणि इथे आलेलो आहे. हे हॉटेल छान आहे, रूम पण छान आहे आणि त्यांच्यापेक्षा कमी चार्जेस मध्ये ह्यांच्याकडे अं, बऱ्यापैकी यांनी फॅसिलिटीज दिलेल्या आहेत. आणि महत्वाचं म्हणजे बाल्कनी आहे आणि व्ह्यू बघा तुम्ही कसा आहे.
हे खाली वॉकिंग ट्रॅक आणि हा सिटीचा व्ह्यू आहे. काल रात्री पाऊस पडला इकडे, त्यामुळे वातावरण छान थंड झालेलं आहे. आणि आता आम्ही इथे बसलेलो आहे कॉफी प्यायला. कॉफीचे त्यांनी कप दिले नव्हते, तर मग ग्लास होते त्याच्यातच कॉफी घेतली आम्ही आणि आता कॉफी एन्जॉय करतोय. मित्रांनो, रात्रीचं जे हॉटेल होतं, आता आपण पेस्ट कंट्रोल इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे आपल्याला माहिती आहे की कुठलं केमिकल हॉटेलमध्ये मारलं पाहिजे. एकदम चांगलं थ्री स्टार हॉटेल होतं आणि त्याच्यामध्ये केमिकल त्यांनी इतकं दुय्यम दर्जाचं मारलं होतं ज्याचा वास प्रचंड येत होता. आणि नेमका तो पेस्ट कंट्रोलवाला आम्ही जेव्हा गेलो तेव्हाच आला आणि त्याने ते औषध फवारणी केली. ती फवारणी तर आजूबाजूच्या रिसेप्शन एरियामध्ये किंवा सर्व ठिकाणी तर तो करत होता, पण ऑलरेडी रूममध्ये त्यांनी फवारणी केली असल्यामुळे त्याचा प्रचंड वास येत होता आणि मग त्यामुळे वासाचा त्रास अन्नूला जास्त होतो. त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं की बाबा ते हॉटेल चेंज करूया. मग रात्री आम्ही नऊ साडेनऊ वाजता तिथून निघालो आणि मग हे दुसरं जे हॉटेल आहे या हॉटेलचं तुम्हाला रूम टूर तर देऊच आम्ही. तर ह्या हॉटेलमध्ये मग आम्ही शिफ्ट झालो आणि हे हॉटेल प्रचंड छान आहे.